जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या गणेश उत्सवासाठी आठशे सत्तर गणेश मंडळांनी घेतली प्रशासनाची परवानगी. गणेश उत्सव आणि ईद ए मिलादसाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलासोबतच राज्य राखीव दल आणि गृहरक्षक दलाचे जवान तैनात. कुठलाही अनुचित प्रकार घड नये यासाठी पोलीस दलासोबतच सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची कडक नजर राहणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यात गणेश उत्सवासाठी जिल्ह्यातील आठशे सत्तर पेक्षा अधिक सार्वजनिक गणेश मंडळांनी पोलीस विभागाकडून परवानगी मागितली असून या अधिकृत मंडळांना परवानगी देण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो, यासाठी अधिकृत मंडळाकडून परवानगी घेण्यात आली असून जिल्ह्यात अधिकृत आठशे सत्तर पेक्षा अधिक मंडळ आहे. या गणेशोत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या गणेशोत्सवासाठी आणि ईद ए मिलादसाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलासोबत राज्य राखीव दल, राज्य गृहरक्षक दल यांचा बंदोबस्त राहणार आहे. सर्वच मंडळांसाठी बंदोबस्त देण्यात येणार असून तर संवेदनशील विभागात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहे. त्यामुळे पोलीस दलासोबतच सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची देखील कडक नजर राहणार आहे. सण उत्सवाच्या काळात कोणीही आक्षेपार्ह पोस्ट किंवा चुकीच्या मेसेज व्हायरल केल्यास त्यावर कडक कारवाई करण्याचे संकेत पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. जिल्ह्यात साजरे होणारे सण आणि उत्सव शांततेत साजरे व्हावे यासाठी पोलीस दल सज्ज झाले असून त्यामुळे गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करा, परंतु कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी मंडळाने आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लक्ष देणे गरजेचे असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. या वर्षी दोन हजार पंचवीस ते त्यांनी परवानगी घेतलेली आहे आणि त्यांची स्थापना होणार आहे. उद्यापासून स्थापना होणार होणार असून आपला जे बंदोबस्त आहे ते मोठ्या प्रमाणात जिल्ह्याचे वेगवेगळे ठिकाणी आपण लावलेले आहे. त्याचबरोबर सी सी टी व्हीच्या इन्स्टॉलेशन जे संवेदनशील ठिकाण आहे आणि गर्दीतले ठिकाण आहे तिथे सुद्धा लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अनुचित घटना किंवा गर्दी वगैरेची गोष्टीवर नियंत्रण ठेवता येईल. सायबर सेलच्या माध्यमातून सोशल मीडियावर जे काही कॉमेंट्री किंवा पोस्ट किंवा व्हिडिओ इत्यादी काही ऑब्जेक्शनेबल गोष्टी पसरवत असेल तर अशी गोष्टीवर लक्ष चोवीस तास पोलीस ठेवत आहे. माझी सर्वांना विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा आक्षेपार्ह व्हिडिओ, फोटो, पोस्ट कोणीही व्हायरल करू नये.
यावर्षी चौदा तारखेला, ऑगस्ट चौदा तारखेला जिल्हा शांतता समिती सदस्यांची बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये माननीय पालकमंत्री श्री कोकाटेजी स्वतः हजर होते आणि डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि आम्ही स्वतः, त्याचबरोबर जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी त्यामध्ये उपस्थित होते. सर्व जे गणपती मंडळ आहे, शांतता समिती सदस्य आहे, त्यांनी आणि ॲडमिनिस्ट्रेशनचे सर्व अधिकारी यांनी सर्वांना आवाहन केलेले आहे की या येणारे काळातले श्री गणेश उत्सव, त्याचबरोबर ईद ए मिलादुन नबी या दोन्ही महत्त्वाचे सणाचा जे उत्सव आहे तो शांततेने पार पाडण्यासाठी प्रशासन आणि पोलीस प्रशासन विशेष करून सर्वोत्परी तत्पर आहे आणि वी आर सेल्फ सफिशियंट आणि we are ready for the बंदोबस्त. सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, आपण उल्हासाने आणि उत्साहाने येणारे जे दोन्ही सण आहे त्यांना साजरा करावा. त्यामध्ये साजरा करताना कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैर मेसेज, मिसइन्फॉर्मेशन यांच्यावर बली पडू नये. अशी कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा अफवा आपले लक्षात आली तर नक्की पोलिसांना संपर्क साधावा आणि त्यांचे माध्यमातून त्याची क्लॅरिफिकेशन आणि त्यामध्ये योग्य कारवाई आपण करून घ्यावा. यावर्षी जिल्ह्यामध्ये जे सुरू असलेला E beat smart patrolling system आहे त्यामध्ये सर्व जे गणपती मंडळ आहे त्यांची त्यांची जे लोकेशन्स आहे ते सुद्धा इंटिग्रेट करण्यात आलेली आहे. तर पोलीस प्रशासनाकडून सर्व जे गणपती मंडळ आहे तिथले नियमित भेट पेट्रोलिंगच्या माध्यमातून, ई बीट सिस्टमच्या माध्यमातून होणार आहे आणि जेणेकरून जास्तीत जास्त पोलीस प्रेझेन्स आपले सर्व मंडळांचे आसपास व मंडळांचे ठिकाणी आपल्याला सर्वांना बघता येईल. सर्व जे गणपती मंडळ आहे त्यांना सुद्धा त्यांची एक वेगळी मीटिंग घेऊन विनंती करण्यात आली होती की आपण यावर्षी साजरा करताना राज्योत्सव आहे तर त्याचे त्या मानाने जे उद्देशाने हा गणपती उत्सव सुरू करण्यात आला होता त्या त्याचे सर्व उद्देश आणि खूप जबाबदारीने आपण सेलिब्रेट करावा. कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट किंवा आक्षेपार्ह फलक किंवा देखावे आपण ठेवू नये आणि मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून पूर्ण कम्युनिटीला आपण इन्व्हॉल्व करून घेणार अशी एक अपेक्षा पोलीस डिपार्टमेंटकडून ठेवण्यात आली होती आणि अशी अपेक्षा आहे की ते सर्व या गोष्टीचं पालन करणार आणि सर्व नियमांचे पालन करणार. सर्वांना एकच गोष्टी सांगू इच्छितो, पोलीस विभागाचा काम एक फॅसिलिटेटरचा काम आहे आणि त्या काम आम्ही सक्रिय रीतीने पार पडण्यासाठी सक्षम आहे आणि करणार आहोत.
सर्वांना विनंती आहे, शांततेने आणि पूर्ण उल्हासाने आणि जबाबदारीने आपला सण साजरा करावा. गणपती श्री गणेश उत्सव त्याचबरोबर ईद मिलादुन्नबीच्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा सेलिब्रेशन साजरा होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपला जिल्ह्यामधला एकूण बंदोबस्त, त्याचबरोबर बाहेरून आलेला जो एस आर पी आहे, त्याचबरोबर होमगार्ड्स आहे, सर्व मिळून मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळे जे महत्त्वाचे ठिकाण आहे तिथे गतवर्षीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देणार आहोत. आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, पोलीस प्रशासन या सणोत्सवाला शांततेने आणि पूर्ण उल्हासाने आपण सर्व साजरा करणार हे या हेतूने आम्ही सर्व सुसज्ज आहे. आपण सर्व या दोन्ही सणामध्ये पूर्ण उल्हासाने सहभागी व्हावा. शांततेने आपण हे सर्व सण आपण साजरा करू. साजरा करताना नक्की आपली जी जबाबदारी आहे एक जिम्मेदार नागरिक म्हणून ते सुद्धा पार पाडावा. पोलीस प्रशासन व त्याचा जो बंदोबस्त आहे तो सालाबादप्रमाणे तो कडक राहील आणि सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की आपले येणारे सण आहे ते शांततेने पार पडेल.